श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गुरुचरित्रामधला फक्त हा एक अध्याय जर तुम्ही नियमितपणे वाचला तर तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या निघून जातील, त्या संपून जातील आणि आर्थिक परिस्थिती उत्तम राहील.
तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन मिळेल.
guru charitra हा खूप प्रभावी आणि अत्यंत मौल्यवान हा ग्रंथ आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, बऱ्याच स्वामी सेवेकरांनी, दत्त सेवेकरांनी गुरुचरित्राचे पारायण केलं असेल. जेव्हा दत्त जयंती असते, त्यानंतर स्वामी पुण्यतिथी असते, प्रकट दिन असतो, त्यावेळेस गुरुचरित्राचे पारायण केले जाते. पण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, गुरुचरित्राचे पारायण करणं आणि त्यांचे नियमसुद्धा तितकेच कडक असतात. आणि guru charitra संपूर्ण अध्याय, संपूर्ण ग्रंथ वाचण्यासाठी, एक पारायण करण्यासाठी खूप वेळ लागतो. 7 दिवस लागतात. 7 दिवस तुम्हाला सगळे नियम जे आहेत तर ते पाळावे लागतात. त्यामुळे बऱ्याचदा आपल्याला ते करणे शक्य होत नाही. मनामध्ये खूप इच्छा असते की एकदा तरी गुरुचरित्राचे पारायण करावं. बऱ्याच जणांनी केलंसुद्धा असेल, पण माझं तर हे म्हणणं आहे की आपण हा जन्म घेतलेला आहे तर आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी आपण गुरुचरित्राचे पारायण केलेच पाहिजे. तुम्हीसुद्धा नक्की करा, तुम्हाला 100% अनुभव येईल. पण आता बघा, मला तुम्हाला हे सांगायचे आहे की गुरुचरित्रामध्ये जेवढे अध्याय आहेत, 1 ते 53 अध्याय आहेत, त्या प्रत्येक अध्यायाची फलश्रुती वेगवेगळी आहे. तर त्यामुळे तुम्ही समजा तुमच्यावर काही आर्थिक संकट आलेलं आहे किंवा दुसरं कुठलं संकट आलेलं आहे, तर तुमच्यावर आलेल्या संकटानुसार तुम्ही तो अध्याय नियमितपणे वाचला तर आलेलं संकट दूर होऊ शकतो. तर त्याचप्रमाणे जर आर्थिक चणचण तुम्हाला दूर करायची असेल तर तुम्ही काही उपाय शोधत असाल तर त्यासाठी सगळ्यात प्रभावी आणि उत्तम उपाय म्हणजे तुम्ही गुरुचरित्राचा अध्याय 18वा आहे तो नियमितपणे वाचा. ज्यांना सतत आर्थिक नुकसान होतं, पैशाचा तुटवडा जाणवतो, पैसा टिकत नाही, म्हणजे इन्कम येते पण त्या मानाने खर्च खूप असतात, त्यानंतर कर्ज खूप झालेले आहे. बघा, कष्ट तर आपल्याला करायचेच आहे. असं नाही की तुम्ही कष्ट सोडून द्याल, मी रोज सकाळ संध्याकाळ अध्याय वाचला की सगळं आपोआप होऊन जाईल, नाही. पण तुमच्या कष्टासोबतच नशिबाची साथ मिळण्यासाठी तुम्हाला हे काही उपाय करायचे असतात. म्हणजे बघा, तुम्ही तुमच्यावर कसले कर्ज झालेले आहे किंवा कोणाकडे तुमचे पैसे येणे अडकलेले आहे, तुम्ही अगदी विश्वासाने दिले स्वतःहून आणि आता ते पैसे परत मिळत नाहीयेत, अशा कोणत्याही प्रकारच्या आर्थिक अडचणी तुमच्यावर आल्या असतील तर तुम्ही कष्ट तर करायचेच आहेत, पण तुम्ही नियमितपणे गुरुचरित्राचा अध्याय 18वा हा रोज वाचा. तुमच्या कष्टाचं चीज होईल, तुमच्या कष्टाला फळ मिळेल आणि तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग खुले होतील. तुम्ही ज्या गोष्टी कष्ट करताय त्या गोष्टीमध्ये तुम्हाला 100% यश मिळेल. पण बघा, जेव्हा आपण दत्त महाराजांचे, स्वामींचे काही सेवा करतो तर काही नियम आहेत, तर ते कटाक्षाने पाळले पाहिजेत, तरच त्याचा त्वरित फायदा होतो. बघा, आता तुम्ही म्हणाल की स्त्रिया हे वाचू शकतात का? तर हो, गुरुचरित्र पारायण स्त्रियासुद्धा करतात आणि हा अध्याय 18वा स्त्रिया रोज वाचू शकतात. फक्त तुम्हाला मांसाहार चालणार नाही. त्यानंतर तुम्हाला रोज सकाळी देवपूजा वगैरे, आंघोळ व्यवस्थित झाल्यानंतर देवपूजा केल्यानंतर तुम्हाला हा अध्याय 18वा जो आहे तो वाचायचा आहे. आणि अध्याय वाचताना तुम्हाला गाईच्या तुपाचा दिवा, धूप, अगरबत्ती हे लावून तुम्हाला अध्याय वाचायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मांसाहार चालणार नाही. ब्रह्मचर्य वगैरे असे काही नियम नाही, कारण आपण पारायण करत नाहीये. या अध्यायाचा नियमितपणे वाचन करणार आहोत. फक्त लक्षात ठेवा की कुठली पण सेवा उपाय करता तर त्यावेळेस तुम्ही कोणाशीही वाईट वागू नका, काही लाडी लबाडी कुठे करू नका. कारण काय आहे, आपण एका साईडला देवाचं करतो आणि दुसऱ्या साईडला लोकांना फसवतो, त्याचे उलट परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात. म्हणून लक्षात ठेवा, परिस्थिती आपल्यावर आपणच स्वतःहून ओढवून घेत असतो. काहीतरी आपल्याकडून कळत नकळतपणे चुका झालेल्या असतात आणि त्यामुळे आपल्याला हे सगळं भोगावं लागतं. म्हणून तुम्ही लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही काही उपासना वगैरे करताय त्याच्या आधी तुम्ही स्वतः विचार करा की आपण व्यवस्थित वागतोय का, आपण कुणाला त्रास तर दिला नाही ना, आपण कुणाला फसवलं नाही ना, याचा पहिले विचार करा. तसं तर झालं असेल तर पहिले त्या गोष्टीची तुम्ही क्षमा मागा, माफी मागा. तुम्ही कोणाला दुखावले असेल आणि त्यांच्यानंतर तुम्ही हे उपाय केले तर तुम्हाला त्याचा लवकरात लवकर फायदा होईल. बघा, चुका माणसांकडूनच होतात, पण ती चूक आपल्याला समजून आपण माफी मागणं हा तेवढाच मोठेपणा आहे. त्यामुळे कधी पण लक्षात ठेवा, कुठली पण देवाची सेवा करता, काही उपाय करता त्यावेळेस स्वतःचे पहिले आचरण जे आहे ते अतिशय शुद्ध असले पाहिजे आणि त्यानंतर अतिशय शुद्ध मनाने अगदी निरागस भावनेने कुठलीही सेवा केली तरी चालेल, तर त्याचे फळ तुम्हाला त्वरित मिळतात. आता हा जो अध्याय 18वा आहे तर त्याच्या मागची थोडक्यात कथा अशी आहे की एकदा परिस्थितीने त्रस्त अशा एका गृहस्थाने दारामध्ये घेवड्याची वेल लावलेली असते आणि श्री नृसिंह सरस्वती महाराज तिथे भिक्षेसाठी येतात. तर त्या माणसाने ती वेल लावलेली असते, तर त्या गृहस्थाची पत्नी आपल्याकडे काही नसून फक्त ही घेवड्याची वेल आहे असं नृसिंह महाराजांना सांगतात. त्यांनी अवतार घेतलेला असतो आणि ते भिक्षा मागत असतात. तर ती स्त्री त्यांना असं सांगते की माझ्याकडे काही नसून फक्त घेवड्याची वेल आहे. तर ते घेवड्याची वेल भिक्षा म्हणून स्वीकारतात आणि जाताना ते काय करतात, ती संपूर्ण वेल मुळापासून उपटून जातात. ते पाहून ती स्त्री खूप दुःखी होते, कारण तिच्याकडे त्या गरिबी दरिद्रीमध्ये तिच्याकडे फक्त ती वेल असते आणि ती वेल पण ते तोडून घेऊन जातात. त्यामुळे ती खूप दुःखी झालेली असते.
त्या स्त्रीचा पती परत आल्यानंतर ती सगळं काही सांगते. तर तो माणूस जो आहे तो विचलित न होता ते जे वेल वगैरे उपटून नेलेले असते तर ते आवरायला घेतात. तेव्हा त्या झाडाच्या मुळाशी सुवर्णमुद्रा यांनी भरलेला एक कुंभ त्यांना मिळतो आणि त्यांचं दारिद्र्य जे आहे ते दूर होतं. आता या 18व्या अध्यायामागे एक कथा आहे. म्हणजे सांगायचे असे आहे की कोण कुठल्या रूपामध्ये याचक म्हणून आपल्यासमोर येईल हे कधीच सांगता येत नाही. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये जितकी कोणी माणसं आपल्याला भेटतात, बोलतात, तर त्यांच्याशी नेहमी आपले आचरण योग्य ठेवा. माहिती आहे समोरच्या आपल्याशी कितपत चांगल्या मनाने बोलतोय हे आपण कधी सांगू शकत नाही, पण जर आपलं आचरण चांगले ठेवले असेल तर आपल्यासोबत चांगलंच घडतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जेव्हा निस्वार्थीपणे एखाद्याला मदत करतो तर ती कधी ना कधी कुठे ना कुठे त्याची परतफेड जी आहे ती आपल्याला मिळत असते. त्या गोष्टीचा फायदा आपल्याला होत असतो. म्हणून बघा, उपासनेचा मार्ग म्हणून तुम्ही गुरुचरित्राचा 18वा अध्यायाचे तुम्ही वाचन करा. तुमच्यावर कुठल्याही प्रकारची आर्थिक अडचण आली असेल तर ते दूर होईल. फक्त सकाळी तुम्हाला आंघोळ करून देवपूजा झाल्यानंतर जसं की तुम्ही आरती वगैरे करता, त्यानंतर आपल्याला नित्यसेवा वगैरे करतो, त्याप्रमाणे तुम्हाला फक्त अध्याय 18वा जो आहे तो वाचायचा आहे. अगदी तुमचं 10 ते 15 मिनिटांमध्ये अध्याय 18वा तुमचं वाचून होईल. गुरुचरित्र हा ग्रंथ खूप महान आहे, त्याचं महात्म्य खूप मोठं आहे. तुम्ही जर मनापासून वाचलं तर 100% तुम्हाला त्याचं फळ मिळेल.